नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते चिंतामणी हॉस्पिटलचे शुभारंभ जल्लोषपूर्वक करण्यात आला. या नवीन व भव्य वास्तूत रुग्णासाठी अत्याधुनिक आणि सुलभ उपचार घेण्याच्या सर्व व्यवस्था उपलब्ध करण्यात आल्या, ज्यामुळे रुग्णांना उत्तम स्वस्त सेवा प्राप्त होईल. चिंतामणी हॉस्पिटलने त्यांच्या नवीन सुविधाबाबत माहिती दिली, जे रुग्णांना पुढील सुविधासह सुसज्ज आहे. आयसीयू अत्याधुनिक तंत्रज्ञानासह सुसज्ज एकात्मिक तातडीची वैद्यकीय सेवा, चोवीस तास मेडिकल सुविधा, आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ उपचार मिळवण्यासाठी व्यवस्थित ईसीजीच्या यंत्रणा, हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक यंत्रणा, ज्याद्वारे रुग्णाची हृदय शक्ती तपासली जाऊ शकते. अनुभवी तज्ज्ञ, उच्च शिक्षित व नम्र डॉक्टरांची टीम, जे रुग्णांना उत्तम सेवा प्रदान करण्यात सक्षम आहेत. अत्यावश्यक रुग्णासाठी उपलब्ध, जे रुग्णाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. कर्मचारी वर्ग कुशल व समर्पित कार्यसंघ, जो रुग्णांना सुस्पष्ट आणि उत्तम सेवा देण्यास तत्पर आहे. मल्टीपरा मॉनिटर, विविध वैद्यकीय मांडण्या तपासण्याची सुविधा, चोवीस तास रुग्णवाहिका सेवा, आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ सेवा पुरवण्यासाठी सज्ज डिफिब्रिलेटर, हृदयाच्या समस्येसाठी त्वरित उपाययोजना, जर गरज भासली तर विशेष कक्ष आणि सामान्य वार्ड, वैयक्तिक गरजेनुसार निवास व्यवस्था, पल्स ऑक्सिमीटर, ऑक्सिजन पातळी मोजण्यासाठी उपलब्ध, स्त्री व पुरुष दोन्हीचीही विशेष उपचार, सर्व रुग्णासाठी समर्पित सेवा, चोवीस तास पॅथॉलॉजी लॅब, आरोग्य तपासण्यासाठी सुलभ सुविधा, पंचवीस बेडचे सुसज्ज हॉस्पिटल, आरामदायक व विशाल स्थान जिथे रुग्णांना आरामात उपचार मिळेल, अतिदक्षता विभाग चोवीस तास, आवश्यकतेनुसार विशेष सुविधा, विशेष डॉक्टर विशाल सुरेश पाटील, बी एम एस एम डी, मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियंका विशाल पाटील, बी एम एस. चिंतामणी हॉस्पिटलचा पत्ता सुपडू बहादूर शाळे समोर, देशमुखवाडी, पाचोरा. संपर्क सत्तर तीस एकोणचाळीस झिरो आठ झिरो दोन. चिंतामणी हॉस्पिटलमध्ये आपले स्वागत आहे. नवीन स्थानात आपल्याला उच्चतम स्वस्थ सेवा प्रदान करण्यास तत्पर आहेत. आपण सेवा वापरण्यासाठी व रुग्णाच्या सुविधेचा अनुभव घेण्यासाठी आमंत्रित आहात. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.